Rahaupdatenews.
हिंगोणेजवळील अपघातात लोहारीचा तरुण ठार. चाळीसगाव भडगाव रस्त्यावर हिंगोणे गावाजवळ पाच फेब्रुवारी रोजी दुपारी पंचवीस वर्षीय दुचाकीस्वारास भरधाव वेगाने जाणाऱ्या आयशर चालकाने जोरदार धडक दिली. त्याला जबर मार लागल्याने या तरुणाचा मृत्यू झाला. या अपघातानंतर हा तरुण गंभीर अवस्थेत रस्त्यावर पडून होता. त्याचवेळी चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण हे आपल्या वाहनातून जळगावला जात होते. अपघाताची माहिती मिळताच त्यांनी तत्परतेने मदत करून या गंभीर जखमी झालेल्या तरुणास खासगी रुग्णालयात दाखल करण्यास मदत केली. तसेच रुग्णाच्या दुचाकीला धडक देणाऱ्या ट्रकचा पाठलाग केला. तसेच चाळीसगाव शहर पोलिसांना देखील सूचित केले. अपघात करून पळ काढणाऱ्या आयशर चालकाला खरजई नाकाजवळ पकडून पोलिसांच्या हवाली करण्यात आले. दरम्यान अपघातात गंभीर जखमी झालेल्या लोहारी तालुका पाचोरा येथील त्या तरुणाचा मृत्यू झाला. त्याचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात नेण्यात येऊन शवविच्छेदन करण्यात आलं. या अपघाताप्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात संध्याकाळी उशिरापर्यंत कुठलाही गुन्हा दाखल झालेला नव्हता. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.